नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Aluchi vadi कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. 1 चमचा ओवा घालून घेऊ. 1 चमचा जिरे घालून घेऊ. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेऊ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. हे वाटण आता एका वाटीत काढून घेऊ. मी एका भांड्यात 1 वाटी डाळीचे पीठ घेतलेले आहे. ते आता या भांड्यात घालून घेऊ. त्यामध्ये हे बारीक केलेले वाटण घालून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे. याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ घट्ट मळायचे आहे, जास्त पातळ मळायचे नाही. एकसारखे हलवत पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचे नाही. आता अर्धा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपले पीठ तयार आहे. मी ही अळूची पानं देठं काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याला पीठ लावून घेऊ. तयार केलेले पीठ घेऊन पानाला सर्व लावून घ्यायचे आहे. पानाला मध्यम पिठाचा थर लावून घ्यायचा आहे. जास्त पातळ लावायचा नाही किंवा घट्ट जास्त लावायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला पान दुमडून घ्यायचे आहे. घड्या घालत पान दुमडून घ्यायचे आहे. आपली Aluchi vadi तयार आहे. आता ह्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. सर्व वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
आता गॅसवर कढई ठेवू, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक एक वडी सोडून घ्यायची आहे. ह्या वड्या मध्यम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. गॅस फास्ट करायचा नाही, वडी करपू शकते, त्यामुळे मध्यम गॅसवर वडी तळून घ्यायची आहे. बुडबुड्या कमी झाल्यानंतर वड्या पलटून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवर वडी तळल्यामुळे कुरकुरीत होते. बघा, आपली वडी किती टम फुगलेली आहे. अशा खरपूस वड्या भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या वड्या तळून तयार आहेत. Aluchi vadi तयार आहे. कुरकुरीत Aluchi vadi तयार आहे.